श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत.
अध्याय 25. रुद्राक्ष महात्म्य, शिवाराधनेच्या पद्धती आणि त्यांचे फळ. मी श्री धर्मगुप्तांना विनंती केली की शिवाराधना कोणत्या पद्धतीने करावी हे सांगून माझ्यावर कृपा करा. तेव्हा श्री धर्मगुप्तांनी सांगितले, हे शंकर भट्ट, शिवपंचाक्षरीचा जपानुष्ठान पद्धतीने जप करणे ही पहिली पद्धत आहे. महान्यास विधीने शिवाराधना करणे ही दुसरी पद्धत आहे. रुद्राभिषेकाद्वारे शिवाराधना करणे ही तिसरी पद्धत आहे. पंचाक्षरीमधील 5 अक्षरे आणि त्यांच्या तत्वांची साधना करणाऱ्यांना 5 रंगांमध्ये 5 तत्वे दिसतात. 1. पांढऱ्या मोत्यासारखी किंवा चांदीसारखी चमक. 2. पोवळ्यासारखी लालसर कांती. 3. पिवळी सोनेरी कांती. 4. निळ्या रंगात निळ्या आकाशाप्रमाणे विश्वव्याप्त प्रकाश. 5. शुद्ध पांढरा प्रकाश. भुवयांच्या मध्यभागी 5 रंगांची ज्योत प्रकाशित होत असल्यामुळे ऋषीश्वरांनी याला संध्योपासना म्हटले. यंत्र, मंत्र, पंचतत्व साधना, योग साधना आणि आत्मसमर्पण हे साधनेचे मुख्य पैलू आहेत हे लक्षात घ्यावे. यामुळे देहात्मबुद्धी नष्ट होऊन जीवाचे शरीरच देवालय बनते आणि त्यात प्रकाशणारा जीवच शिवात्मा बनून मोक्ष प्राप्त करतो. ही स्थिती प्राप्त करण्यासाठी पंचाक्षरी जप, महान्यासपूर्वक शिवाराधना आणि रुद्राभिषेक अत्यंत उपयुक्त आहेत. विष्णूला सहस्रनाम स्तोत्र प्रिय आहे, गणपतीला मोदक प्रिय आहेत, सूर्य नमस्काराने प्रसन्न होतो, चंद्र अर्घ्याने प्रसन्न होतो, अग्नी हविषाने प्रसन्न होतो, शिव अभिषेकाने प्रसन्न होतो. पूर्वीच्या ब्रह्मकल्पात जेव्हा प्रलय आला तेव्हा भविष्यातील सृष्टीसाठी प्रत्येक जातीचे बीज म्हणजेच सर्व जीव, वनस्पती, औषधी इत्यादींचे बीज एका कलशात भरले गेले. त्यात अमृत, सर्व समुद्रांचे पाणी आणि नद्यांचे पाणी ओतले गेले. गायत्री मंत्राने आपली प्राणशक्ती त्यात स्थापित केली. यालाच पूर्णकुंभ म्हणतात. याच पूर्णकुंभातील अमृताचा महर्षींनी पृथ्वीवर निरंतर धारेने अभिषेक केला. हा कलशाभिषेक कैलास पर्वतावर केल्यामुळे ते अमृतस्थान बनले. श्रावण पौर्णिमेला अमरनाथ गुहेतील बर्फाचे शिवलिंग नैसर्गिकरित्या तयार होते. त्या अमरनाथाच्या दर्शनानेच सर्व पापे नाहीशी होतात.
वसिष्ठ आणि अगस्त्य महर्षींचा जन्म. तो पूर्णकुंभ उलटल्यावर त्यातून 2 महर्षी अवतरले. त्यातील पहिले वसिष्ठ पांढऱ्या तेजाने प्रकट झाले, तर दुसरे अगस्त्य निळ्या तेजाने मित्र आणि वरुणदेवांच्या अंशाने जन्माला आले. पूर्णकुंभात अमृतमिश्रित केलेल्या पाण्याने 11 वेळा एकादश रुद्राभिषेक करावा. असे केल्याने एकादशी तिथीचे पुण्यबळ एकादश रुद्रस्वरूप असलेली परमेश्वर प्रदान करतात. एकादश रुद्र आणि वैष्णव एकादशी तिथी यांचा जवळचा संबंध असल्यामुळे शिव आणि केशव हे अभिन्न स्वरूप आहेत हे ओळखावे. समकम मंत्रांनी एकादश रुद्राभिषेक केल्यास अपमृत्यू दोष नाहीसे होतात. सोमलताचा अधिष्ठाता देव चंद्र आहे. तो पुनरुज्जीवनासाठी आवश्यक असलेली शक्ती प्रदान करतो. ही चंद्रकला योग्याच्या मस्तकात, भुवयांच्या वर आणि सहस्त्रार चक्राच्या आधी प्रकाशमान असते. ईश्वराच्या विविध रूपांचे वर्णन.
याच कारणामुळे शिवाच्या मस्तकावर चंद्रकला असल्याचे सांगितले जाते. गुर्जर देशातील सोमनाथ क्षेत्रात चंद्रकांत शिळेपासून बनवलेल्या शिवलिंगावर पांढऱ्या चंद्रकोरीप्रमाणे ज्योत असलेल्या स्फटिकलिंगाची पूजा केली जाते. जोपर्यंत स्वतः रुद्रत्व प्राप्त करत नाही तोपर्यंत कोणीही रुद्राभिषेक करू नये असे शास्त्रवचन आहे. महान्यासात काळ हा सर्वांचा संहार करणारा असल्यामुळे अभिषेक करणाऱ्याने कालात्मा बनून यज्ञस्वरूपाला शरीरात न्यास करून रुद्राभिषेक करावा. बोधायन महर्षींनी सांगितलेल्या महान्यास रुद्राभिषेक पद्धतीत शिवाच्या तत्पुरुष, अघोर, सद्योजात, वामदेव आणि ईशान्य मूर्तींचे वर्णन आहे. तत्पुरुष मूर्ती प्रलयाग्नीसारख्या विद्युत वर्णाची आहे. अघोर मूर्ती काळ्या ढगाप्रमाणे म्हणजे काळ्या भुंग्यासारख्या निळ्या रंगाची आहे. सद्योजात मूर्ती चंद्र आणि कुंदपुष्पाप्रमाणे पांढरी आहे. वामदेव मूर्ती गौर वर्णाची आहे. ईशान मूर्ती तेजोमय असल्यामुळे आकाशवर्णाची आहे. रुद्र हजारो लाखोंच्या संख्येत असल्याचे सांगितले जाते. म्हणजेच रुद्रगण नावाचे देव प्रत्येक गणात 3 याप्रमाणे एकादश रुद्रमूर्तींचे 33 कोटी रुद्रगण आहेत. ते पृथ्वी, आकाश, अंतरिक्ष, जल, वायू, शरीर, प्राण आणि मन व्यापून आहेत असे वेद सांगतात. श्रीपादांची पूजा करणाऱ्यांना आणि स्मरण करणाऱ्यांना 33 कोटी रुद्रगणांची कृपा प्राप्त होते. या 33 कोटी रुद्रगणांचे स्वामी गणपती आहेत. म्हणूनच आपल्यातील गणपती तत्व योगमार्गाने प्रकट करण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी या पृथ्वीवर अवतार घेतला. त्यामुळे श्रीपादांचे स्मरण करणारे, पूजा करणारे 33 कोटी रुद्रगणांची कृपा प्राप्त करू शकतात. रुद्राक्षांचे वर्णन. शिवभक्तांसाठी रुद्राक्ष धारण करणे अनिवार्य आहे. यामध्ये ब्रह्मजाती, क्षत्रिय जाती, वैश्य जाती आणि शूद्र जातीचे रुद्राक्ष आहेत. पांढरे रुद्राक्ष ब्रह्मजातीचे आहेत, ते मिळणे दुर्मिळ आहे. लाल आणि मधाच्या रंगाचे रुद्राक्ष क्षत्रिय जातीचे आहेत. चिंचेच्या बीच्या रंगाचे रुद्राक्ष वैश्य जातीचे आहेत आणि काळे रुद्राक्ष शूद्र जातीचे आहेत. साधारणपणे 5 मुखांपासून 16 मुखांपर्यंतचे रुद्राक्ष जास्त प्रमाणात मिळतात. दुधात किंवा पाण्यात टाकल्यास खरे रुद्राक्ष बुडतात. हलके आणि कच्चे रुद्राक्ष धारण करण्यास मनाई आहे. रुद्राक्षाला तांब्याच्या पळीखाली ठेवून खाली तांब्याचे पंचपात्र ठेवल्यास ते शालिग्रामप्रमाणे प्रदक्षिणा घालतात. असे रुद्राक्ष दारिद्र्य आणतात म्हणून गृहस्थाश्रमींनी वापरू नयेत. गृहस्थाश्रमींनी वापरल्यास पत्नीचा मृत्यू, संसाराचा विध्वंस किंवा संन्यास योग येतो. त्यामुळे असे रुद्राक्ष संन्यासी वापरू शकतात. कालाग्नी रुद्राने असे सांगितले आहे की ब्राह्मणांनी पांढऱ्या रंगाचे, क्षत्रियांनी लाल रंगाचे, वैश्यांनी पिवळसर रंगाचे आणि शूद्रांनी काळ्या रंगाचे रुद्राक्ष वापरावेत, तेव्हाच त्यांना अनुकूल फळ मिळून पापे नष्ट होऊन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
एकमुखी रुद्राक्ष शिवस्वरूप आहे. द्विमुखी रुद्राक्ष अर्धनारीश्वर रूप आहे. त्रिमुखी रुद्राक्ष अग्निस्वरूप आहे. चतुर्मुखी रुद्राक्ष ब्रह्मस्वरूप आहे. पंचमुखी रुद्राक्ष कालाग्नी रुद्ररूप आहे. षडमुखी रुद्राक्ष कार्तिकेय रूप आहे. सप्तमुखी रुद्राक्ष मन्मथ रूप आहे. अष्टमुखी रुद्राक्ष रौद्रभैरव रूप आहे. नवमुखी रुद्राक्ष कपिल मुनींचे स्वरूप आहे. हे मिळणे अत्यंत दुर्लभ आहे. यात विद्याशक्ती, ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, शांतशक्ती, वामशक्ती, ज्येष्ठशक्ती, रौद्रशक्ती, अंगशक्ती आणि पश्यंती या 9 शक्ती असतात. म्हणून नवमुखी रुद्राक्ष धर्मदेवता स्वरूप आहे. दशमुखी रुद्राक्ष विष्णू स्वरूप आहे. एकादशमुखी रुद्राक्ष साक्षात रुद्रांश रूप आहे. द्वादशमुखी रुद्राक्ष द्वादश आदित्य रूप आहे. अशा प्रकारे रुद्राक्ष आणि विविध देवतांच्या स्वरूपांमध्ये जवळचा संबंध आहे. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी प्रकृतीतील प्रवृत्ती आणि निवृत्ती गणांचे अधिपती असलेल्या गणेशारीचे तत्व आपल्या चैतन्यमय स्वरूपात धारण केले आहे. त्यामुळे ते 33 कोटी देवतांचे दिव्य स्वरूप आहेत. इतकेच नाही तर त्यांच्या संकल्पाशिवाय या सृष्टीतील एकही अणू किंवा परमाणू हलू शकत नाही. ते सर्व हालचालींचे मूळ कारण आहेत. सर्व कारणांचे तेच कारण आहेत. जे त्यांना शिवस्वरूप मानतात ते त्यांना विष्णूप्रमाणे दिसतात. जे त्यांना विष्णू मानतात ते त्यांना शिवस्वरूपात दिसतात. आपण मनातील तर्काचा गुण कमी करून त्यांना शरण गेल्यास ते यथार्थ रूपात दिसतील, असे सांगून त्यांनी शिवाराधनेच्या पद्धतींसोबतच रुद्राक्षाविषयी आणि इतर अनेक गोष्टी मला समजावून सांगितल्या. आपला जन्म सार्थकी जावा या भावनेने तेही माझ्यासोबत कुळवपूरला येऊन श्रीपादांचे दर्शन घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. आम्ही दोघेही कुरुपूरला आलो आणि श्रीपाद श्रीवल्लभ गुरुसार्वभौमांचे दर्शन घेतले. त्यांनी योगनिद्रेतून डोळे उघडून म्हणाले, वाह, काय चर्चा आहे, काय चर्चा आहे. श्रीपाद नावाचा कोणीतरी आहे म्हणे, तो शिवस्वरूप आहे म्हणे. मीच श्रीपाद आहे का, की श्रीपादच मी म्हणून आला आहे? मुळात मी कोण आहे? अहो धर्मगुप्ता, जरा समजावून सांगा. तेव्हा धर्मगुप्तांनी श्रीपादांना म्हटले, स्वामी, मी महागुरूंचा दर्शनासाठी पीठापूरहून निघालो तेव्हा माझे मेहुणे व्यंकटप्पय्या श्रेष्ठींनी सांगितले होते की श्रीपादांशी तर्कवितर्क करून अज्ञानात पडू नका, केवळ त्यांना शरण जाऊन त्यांची कृपा मिळवा. त्यामुळे तुमच्या कोणत्याही प्रश्नावर मी मौन पाळीन. जेव्हा वेदसुद्धा तुमचे तत्व वर्णन न करू शकल्याने मौन धारण करतात, तेव्हा मी सामान्य माणूस काय आणि माझे ज्ञान ते काय? श्रीपाद प्रसन्न झाले. त्यांनी मला आणि धर्मगुप्तांना त्यांच्या चरणांना नमस्कार करण्यास सांगितले. आम्ही त्यांच्या चरणांना स्पर्श करताच देहभान हरपून बराच वेळ ध्यानस्थ अवस्थेत होतो. सायंकाळ होऊ लागली. श्रीपादांनी आम्हाला कुरवपूरहून निघून कृष्णा नदीच्या पलीकडच्या तीरावर जाण्यास सांगितले. आम्ही तसेच केले. मी आणि धर्मगुप्त यांनी ती रात्र श्रीपादांच्या दिव्य लीलांच्या कथांमध्ये घालवली. त्यांच्या लीला अशाच असतील हे सांगता येत नाही. आम्ही झोपणार तोच कुठून तरी सुमधुर आवाज ऐकू येवत. कोणीतरी योगी श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या नामाचा जप करत होते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.